दिसतंय का? तर नमस्कार मित्रांनो. तर सगळ्यात जर मोठी गोष्ट सांगायची जर म्हणलं का नाही, तर सगळ्यात आधी माणसाने जास्त हाव नाही केली पाहिजे. आणि जर काय जर करायचं जर म्हणलं तर जास्त हाव करून कष्ट केलेलं ते उपयोगाचं येतं या. तर तुम्ही म्हणता की सकाळ सकाळ आता या असं का म्हणून बोलायला लागल्या, तर मला एकच सांगायचं की तीन गाड्या लावल्यात मी. म्हणलं काहीतरी लेकरं बाळा हे आहे का, सुनबाई पुन्हा दोन पोरं, बहिणीचं पोरग, आम्ही दोघं नवरा बायको, पुन्हा पोरगी. तर काय काय प्रश्न असे होते मला की ताई तुम्ही ट्रॅक्टरच का घेतलं नाही. तर माझा विचार काय आहे आणि तुमचा विचार जे ट्रॅक्टर घ्या म्हणजे का त्यांच्या विचारामध्ये माझ्या विचारामध्ये थोडा बदल पडायला लागला. तर तुम्ही म्हणता कोणता विचार, तर मी सांगायला लागले तुम्हाला की पुढच्या वर्षी जर समजा काय मी ट्रॅक्टर घेतला घेतला असतो समजा, जर ट्रॅक्टर घेतला असता आणि आले असते तर यंदाच्या वर्षी मला भरपूर सगळे माणसं असते कामाला. तर गावाकडे गेल्यावर मला पुरीचं कधी ना कधी तरी एक वेळेस लग्न करावं लागणार आहे. करावं लागेल का नाही मला पुरीचं लग्न? आता सुनबाई आल्या का, निसर्गाची देणगी असते, निसर्गाची निसर्गाची देणगी नारळात पाणी. जर काय जर सुनबाईला गेले दिवस, सुनबाईला आपण काम करा म्हणणार आहेत का? जबरदस्तीनं कसं काम करावं तिला, काम कसं करायला लावावा? उरला प्रश्न माझा. आता वरची वर मी जिमला गेले तरी माझं काय वजन थोडंसं कमी झालं आणि अजून लेवलला थोडंसं आलं. माझं काय वजन कमी होत नाही काय नाही. मला आता वरची वर मी माझं वय आता पुढे जाणार आहे का मागे येणार आहे, नवतर होणार का म्हातारी होणार आहे असं म्हणायचं मला. तर मग मला सांगा, लेक गेली नांदाय, सुनबाईचं त्या हे झाल्या, घरावर राहिल्या आणि कदाचित मी म्हातारी व्हायला लागले वरती, आता मला बी म्हातारी व्हायला लागले. तर ते काय आता काही नव्हतं नाही गडी म्हणजे गड्याच्या अंगात तर काय कवर पण ताकद राहते या नाही असं नाही बरं का, ताकद तर राहतच असते गड्याच्या अंगात. आमचे मालक करते ना काम, पण काम करते पण त्यांना आता ड्रायव्हर तर ड्रायव्हर ठेवायचा आहे, त्याला पन्नास हजार द्यायचे. तर आता जे हे लोक जे आहेत ट्रॅक्टर घेणार आहे तर त्यांना तर ड्रायव्हर तर लावावाच लागत असेल ना. पण मला लावायची समजा ड्रायव्हर गरज नाही का, मग की आमच्या मालकाला ट्रॅक्टर पण येतं या चालवायला. तर ते गेले ट्रॅक्टरवर, तर उरलं कोण? आम्ही पोरं दोघं जण, संगम आणि संगीत दोघं जण उरले. आता जे संगम आहे तो मोठा आहे, त्याचं झालेलं आहे लग्न. आता त्या बायकोची जास्त जिम्मेदारी बघणार का ट्रॅक्टर बघणार? बरं त्यांनी समजा बायकोची जिम्मेदारी नाही बघितली, ट्रॅक्टर बघितली तर एकटा घरी गाडी भरून आणीन का तो? नाही आणणार. पुन्हा दुसरी गोष्ट, बारकं पोरग आहे, त्या बारक्या पोरला आता सतरावं चालू आहे, सतरा अठरा समजा सतरा अठराच्या पुढं समजा जाईनच, अठराच्या पुढं. मग तो एकटा काय करणार? दोघं जण भावा भावानी ट्रॅक्टर भरून आणतील का? समजा हे आले ट्रॅक्टर घेऊन खाली करून आणि तिघांनी माल तोडला आणि मी सध्या तर मला एकटीला सात आणि आठ टन पुढं माल तोडणं होत असतं हो, बांधणं होत असतं हो. किती हे केलं तर काम केलं तरी मला उरकायचं नाही. तर बरं आता ते बी जाऊ द्या, कसं तरी का होईना माणूस करीन. पुन्हा काय म्हणे एवढं मोठं ट्रॅक्टर घेतलाय म्हणल्यावर ह्याला कोयते तरी एक दोन लावायला पाहिजे का? तर मित्रांनो जेवढे जेवढे मुकदम आहेत आता सध्या माझा त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे. जर माझे व्हिडिओ जर बघत असले तर बरं का ते मित्र मुक मुकदम, तर मला सांगा आताच्या काळात कोयतं लावायसारखं राहिलंय का? हा राहिलं का कोयतं लावायसारखं? कुणाच्याच कुणावर भरोसा ठेवायसारखं राहिलं नाही. पैसे किती माहिती का, आता तोंडाचं माप नाही राहिलं. पहिल्यासारखं वीस आणि तीस हजाराचं उचल नाही आता. आता दीड लाख दोन लाख असं उचली येतात. जर समजा आपण ट्रॅक्टर घ्यायचं, दोन दोन लाखाचे दोन कोयते लावायचे, दोन दोन म्हणतात किती गेले, चार लाख रुपये गेले. आणि चार लाख देऊन पुन्हा त्यांना राखण, पुन्हा त्यांचं बोलणं, मी काय काम करीत नाही का, तू कोण आहेस, एवढं काय करायचं तू, असं म्हणणार. जर एखादं समजा मर्जीचं असलं किंवा इज्जतीचं जर असलं तर ते बोलणार नाही. ते म्हणणार बाबा बिचाराच्या पैशाला हात लावले ते कामच करून दाखवावं लागतं. त्याच्यामध्ये असल्या गोष्टीमध्ये आता राहिलं नाही चांगलं, कोयते लावायचं काम करून घ्यायचं. आता जे काम चांगले काम करणार आहेत ते वाईट जे लोक वागत आहेत त्यांच्यासोबत त्यांचे चांगल्या लोकांची सुद्धा बदनामी व्हायला लागली आहे. जे इमानदारीने काम करते त्यांचे पण. तर मग मला सांगा की माझा तर मग एकच प्रश्न आहे कोणता, की जेवढा आपला आतरून आहे तेवढंच पाय पसरावा. तर माझं म्हणणं असं आहे बैलगाडीचं की तीन टन म्हणा, दोन टन म्हणा, अडीच टन म्हणा, आपल्याला माल तोडणं होतं, सहा सात टन माल होत नाही. तर मग मला सांगा बैलगाडीच केलेली परवडती या. त्या जनावराला चार वाड टाकून निदान त्यांचं पुण्य तरी भेटत. सुखाने खातात तरी का मुकदमाला बी ताण राहत नाही. उठ रे बाबा सकाळच पहाट, उठ र, चला रे कोयते घेऊन, झालं का चला भरायला आणा शिडी. मुकदम मेन एक असतो टोळीवर, टोळीवर पण काम केलं बरं का आम्ही दोघा नवरा बायकोनं. पण आम्ही पहिल्यापासून माझे तिन्ही बी लेकरं मला टोळीवर झालेलं आहे. टोळीवर घरी एक बी नव्हतं. तर आम्ही पंचवीस वर्ष झालं आज आम्ही कारखाना करतो. आता पंचवीस सव्वीस वर्ष लागणार आमच्या लग्नाला. लग्नाच्या आधी मी दोन तीन वर्ष केलंय, आमच्या मालकाने काम केलंय. तर मी आता केलंय तर आमच्या लग्नाच्या आधी काय ओळख नव्हती समजा सोडा. आमची स्टोरी तुम्हाला सांगण्याचा दिवशी अशी लग्नाच्या आधी काम केलं मी. तर मी हाय की आता आप आपल्या आता मुद्द्याचं बोलते. तर मग मला सांगा मी ट्रॅक्टर करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे? लोकांच्या हातात पैसा देऊन महाग पळण्यापेक्षा माझा विचार असा आहे की आपण स्वतः कष्ट करायचं, स्वतःच्या जीवाला नीट लागा नका. चार टन न्यायचं ना बैलावर, तिथं दोनच टन घेऊन जायचं, अडीच टन घेऊन जायचं, पोटापुरतं होतं. एक भाकर जी खायची का नाही तिथं अर्धी खायची, पण सुखाची खायची, दगदग करायचं नाही. देणारा वरचा आहे. प्रत्येक गोष्ट जी आहे का नाही कष्ट केलं का नाही कष्ट, रोज समजा शंभर रुपयाचं आपल्याला रोज जाऊ दे, शंभर रुपये रोजाने, शंभर रुपये रोजाने जर समजा गेला तर आठवड्याचे पैसे सातशे रुपये व्हायला लागले. जर ते निघतीन आणि जुपतीनं खाल्ले का नाही तर ते पुरत येतं, पण आपल्याला काहीच पुरत नाही खायला. येऊ द्या येऊ द्या, जशी माणसाची हव वाढती तसं अं, ते बी वाढत, जसा पैसा येईल तशी हव वाढती. मला पहिलं चार पात्राचं घर होतं, तर आता वाटतंय की मी बंगला बांधावा, आणि पुन्हा बंगला बांधल्यावर पुन्हा काय वाटन की एखादी कंपनी टाकावा. आ, काय गरज नाही माणसाला, हा एवढंच आहे, खायचं आणि टाकायचं, जेवढं कमी ताण ठेवता ते हिथं ठेवायचं, फक्त आनंदी जीवन जगायचं. आमच्या मालकाच्या ह्याच्यावर काय विषय आहे ऐकलं का नाही काय माहिती. मालक बरोबर आहे का चुकीचं आहे?
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
घ्यायचं का मग या गोष्टीवर आपल्याला ट्रॅक्टर?
मग आता बैलगाडी खेडी खाली चालली, ट्रॅक्टर पुन्हा सगळी जाईल खाली.
<laughs>
हा.
तर माहिती का, सगळ्यात जर मोठ्या गोष्टीचा जर आनंद असेल ना तर हे कारण की नवरा माझा ऐकते तर मी माझ्या नवऱ्याचं ऐकत या. सगळ्यात जर दोघांनी जर मिळून जर संसार जर केला का नाही तर तुम्हाला खोटं सांगत नाही, आघाडीला जाईन. ज्या टायमाला माझं लग्न झालं होतं का त्या टायमाला मस्त आमच्या मालकाला सगळं आहे, पण मला राहायला स्वतः त्यांना मायबाप नसल्यामुळं आम्हाला कुठंच काहीच नव्हतं म्हणायचं. पण त्यांना त्यांच्या संग लग्न केल्यापासून इतकं कष्ट केलंय मी पण प्रत्येक वर्षी लय काय सांगत नाही एवढे, पण दहा हजार पाच हजार मागं टाकी टाकी टाकीत आज माझा संसार बोलायला लागला. इज्जतीनं केलं, इज्जतीनं खाल्लं आणि इज्जतीनंच इज्जत बी कमी होली आणि इज्जतीनंच नाव बी कमी होलं. तर मित्रांनो आमची जोडी अशीच कष्टाची आहे माहिती का, जन्माला जावा असंच आनंदी राहावा, काय कमवायचे असं नाही, खायचं पियचं लेकरं बाळ द्यावा आणि सुखी ठेवावं आणि आम्ही बी सुखी राहावा असंच हसत खेळत. नवऱ्याला कधी राग येऊ नाही आणि उठून त्यांनी मला कधी बदबदा मारू नाही. आता पसवर तर काही नाही आला त्यांना राग, पण आता म्हातारपणाला माणूस म्हणतं की काहीतरी होत आहे म्हणून, पण तसं काही नाही, मला काय माहित नाही. पण आता झाले जरा तर थोडं म्हातार, मला बी राग येत नाही, त्यांना बी येत नाही. हसत खेळत खुश राहत. आणि आमच्या तेवढाच फरक पडतोय, त्यांची पाच पुढं जाते मी मागं राहते, काय करावं बडबड करतोय. तर बघा सगळ्यात जर मोठं जर काय जर कमी होलं असलं असेल ना म्या, तर माझी लेकरं हा बघा काही माझी ती माझी बारकी दिव्या, दिव्याला तर काय तुम्हाला सांगायची गरज नाही. हा काही माझी दिव्या, त्या बहिणीचं पोरग रेशमा भालेरावचं पोरग आहे, तेव्हा का ते <coughs> बहिणीचं पोरग बी म्हणताय आई माऊ मी तुझ्यासोबत राहणार बाबा, तर म्हणलं चल वागा. तर हो का ते बी माझ्यासोबत आहे, तेव्हा का ते माझे दोन वाघ कानात एवढं पुढं आहे आणि ते महाग राहिले होते, एकाची पाच पुढं आलती तर लगेच ते महागाला आहे का, एकाचे पाच पुढं आलती तर ते महागाल्याला महाग राहिला म्हणून ते त्याला आणायला गेला माग. तर माहिती का सगळ्यात जर मोठा जर माझा जर कोणता आनंद असेल का नाही तर माझे लेकरं समगमीनं एकामेकाला समजून घेणारे आणि एकामेकाला समजून घेऊन चालणारे असं लेकरं आहेत माझे.
मला तेवढ्या गोष्टीचा लई मोठा आनंद आहे. मी काय कमवू नाही कमवू, माझ्या लेकराला मी चांगलं वळण लावलंय. काय दगदग अजून तर नाही बघा दगदग. माझे लेकरं इथून पुढे त्यांना लेकरं बाळ झाले तर पुन्हा काय माहित नाही. जर जर काय जर कमवायचं जर असलं ना आताच्या जीवनामध्ये तर एकच गोष्ट कमवायची आणि ती आहे ती लेकराला वळण चांगलं लावायचं. तर माझ्या लेकराला वळण चांगलं लावलंय. फक्त एवढी चुकी झाली माझ्या कोणती काय मला शाळा शिकवणं नाही झालं माझ्या लेकराला. शाळा शिकवण्याचं बी कारण एक आहे की मला मागं पुढं कोणी सांभाळायला नव्हतं. माझे आई वडील होते ते पण कारखान्याला जात होते आणि सासू सासरे नव्हते, त्याच्यामुळे मला काय कुणाजवळ लेकरं ठेवता आलेलं नाही तर काय नाही ते. आणि जर हॉस्टेलला टाकावा तुम्ही म्हणता की हॉस्टेलला टाका पाहिजे, लेकरं हॉस्टेलला टाकून मोठा पोरगा शिकवला म्या, बारावी झाली मोठ्याची माझी, पण बारका काय शिकलो नाही. म्हणलं आई मी काय शाळा शिकणार नाही, मला पप्पाशिवाय करमत नाही. तरी पण त्याला जबरदस्तीनं त्याला जर थोडं धुनका धुनकी करून शाळेत ठेवून गेलते मी. पोरगा म्हणला मी कोणकडे जात असतो निघून, मी तर शाळेत राहत नसतोय. तर मग मित्रांनो आमच्या शेजारीण होती, शेजारणीनं सांगायचं नव्हतं बरं का हे, पण तरी पण सांगायच्या टायमाला आमच्या शेजारणीनं असं हॉस्टेलला पोरगं टाकलं आणि ते पोरगं तसंच बोललं की मी राहणार नाही आई, मी इकडे जाईन असं तसं म्हणलं. तर मित्रांनो ते असं <coughs> हवेने पळत गेलं. मास्तर मागं लागले त्यांच्या त्या लेकराच्या, अरे बाळा कुठं चाललास म्हणून. गेट होतं सगळं होतं त्याला त्या शाळेला, पण ते पळत गेलं बाहेर ते लेकरू. तर तुम्हाला आता पुढचं सांगायसारखं नाही, तुम्ही ओळखून घ्या. ते लेकरू काय शाळेत बी नाही, मायबापाचं राहिलं नाही, शाळेचं बी राहिलं नाही मित्रांनो. त्याच्यामुळे त्या त्या पिरियडमध्ये तसं झाल्यामुळे मी पण भिल्या भेलेलं भेले. त्याच्यामुळे मग संगीतला गेले वापस. त्याचा पप्पा म्हणले बाबा शिकू दे नाही तर नाही शिकू दे, आड्याने राहू दे, तर त्याला घेऊन येऊ. त्याच्यामुळे त्या लेकराला घेऊन आले. कसं आहे आता आमच्या संग कसं आम्ही बी कष्ट करतात. आता एक आहे बघा, कुठं बी करून खेळून खाल्लं नाही तर माणूस उपाशी मरत नाही. एक छोटस स्वप्न आहे ते आमच्या कष्टामधून थोडे थोडे छोट्या छोट्या त्यांना रुमा बांधून द्यायच्या म्हणून. आणि जर समजा त्या रुमा बांधून दिल्या तर मग त्यांच्या कारखान्याला कारखाना सुटला आणि त्यांना काही जरी व्यवसाय थोडासा टाकून दिला तरी त्यांच्या त्यांच्या कष्टावर ते करतात. त्या दुनियामध्ये सगळे शिकलेले राहते, कुणी शिकलेलं आहे तर कुणी कसं आहे. तर आपल्याला मजूर बी पाहिजे तर शिकलेलं बी पाहिजे, तर मजुरी बी करायला पाहिजे ना. जे नाही शिकत त्याला जाणीव व्हायला पाहिजे ना. मजुरी शिकलं नाही तर मजुरी करावं लागते म्हणून. तसं सगळ्यांना जे ज्याला मजुरी करायची नाही ते शाळा शिकतं पुढे चालतं, ज्याला मजुरी करायची शाळा शिकत नाही. आता माझ्या लेकराच्या नशिबात मजुरीच होती, त्याच्यामुळे ते काय शाळा शिकलं नाही काय नाही. ते झालं आ बाकीचं काय काय असं नाही.
अकरा मिनिट.
जेवढं तुम्हाला हे केलंय तर सांगितलं तर तेवढी माझी जीवनाची खरी खरी हकीकत आहे बघा. आशा काय मोठी नाही, किती केलं आणि किती कमवलं तरी इथंच ठेवून जायचं नाही. लेकरांना फक्त उपाशी राहू नाही, तेवढं त्यांना रँकीला लावायचं आणि वाटायला लागायचं.
माझे मत कसे वाटले तुम्हाला तर नक्की मला सांगा. माझं तर काय चालूच आहे. आणि आज सगळ्यात गोष्ट जर सांगायची म्हणलं तर इसरून केले. दोनच गाड्या आणल्यात आज आम्ही. सुनबाईचा सुनबाईला बी आराम नाही. सुनबाईची जरा तब्येत खराब झाली आहे आणि मुलगा आलाय सोडायला. आता तिकडे तीन गाड्या केल्या, जर आपले लेकरं आहे तर बरे, तर सगळं बरं आहे मग ते. त्याच्यामुळे आज दोनच गाड्या आणल्या. काय एक गाडी घरी ठेवली, कारण की त्या गाडीचं हाप काय असतंय ते मोडले, हाप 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 वाजायला होतं, डगाक डगाक खटाक खटाक वाजायला लागले. तर म्हणलं हा झाल्यावर गोष्ट माणूस म्हणतो बाबा असं झालं नसतं तर बरं झालं असतं. पण व्हायच्या आधी जर आपण जर समजा केलं काऊन आरडायला तो
चल महान
काय
आमच्या दोघांची करावं लागली मामाची.
का तोडायला होय?
हा.
बरं बरं बरं, तोडा तोडा.
हा, धर्मा.
तर मित्रांनो आज गाडीची नीट करून आणायची हा. मग नीट केली की मग आमच्या तीन गाड्या होणार आहेत चालू. याच्या गाडीला हे केलं. दिदी दिदी अगं मला उरकती का नाही पाच? मला उरका नाही. तुला उरका नाही? चार चार काजरा घेतल्या माझ्या बाईने, चार काजरा तोडली वाटते. कसा ऊस टाकलाय, कसा ऊस टाकलाय, कसा ऊस आलाय. खाईन तर कष्टातच खाईन, उपाशी नाही राहीन.